निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वात हुशार शहाणा कोणाला म्हणावे? सर्वात ज्ञानी कोण असतो? डॉक्टर, वकील, engineer, CA, chartered accountant, engineer कोण? की एखादा उद्योगपती, एखादा अब्जाधीश, एखादा करोडपती, का वैज्ञानिक, सायंटिस्ट किंवा एखादा मोटिवेशनल स्पीकर किंवा आणखी कोणी? तर असं कुठलंही ठोक उत्तर नाही की या कॅटेगरीमधला व्यक्ती ज्ञानी असतो म्हणून. तर सगळ्यात महत्त्वाचा जो क्रायटेरिया आहे, खरा ज्ञानी कोणाला म्हणायचं, तर आपणाला जे काही ज्ञान मिळालेलं आहे, जे काही आपल्याला समजलेलं आहे, कळलेलं आहे त्या त्या फील्डमधलं, त्या त्या क्षेत्रातलं, तर ते ज्ञान, ते नॉलेज सर्वसामान्यांच्या भल्याकरता, सर्वसामान्य माणसांच्या चांगल्याकरता वापरत असेल, त्यांना ते ज्ञान देत असेल, त्यांच्यात जागरूकता निर्माण करत असेल, त्यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून प्रयत्न करत असेल, त्यांचे प्रॉब्लेम सोडवायचा प्रयत्न करत असेल, त्यांचं आयुष्य चांगल्या प्रकारे जगण्याकरता त्यांना मदत करत असेल, त्यांना आनंदी राहण्याकरता, समाधानाने जगण्याकरता आणि त्रासरहित, त्रास होणार नाही जगताना, जास्त परेशानी होणार नाही, हे परेशानी कमी करण्याचा जो काम करत असेल तो खरा ज्ञानी समजावा, तोच खरा हुशार आणि तोच शहाणा समजावा. आमचा तुम्हाला अभिमान आणि तुमचा आम्हाला अभिमान कधी वाटला पाहिजे, कधी वाटू शकतो? ज्या वेळेला आपण एकमेकांच्या पूरक गोष्टी करतो. मी ज्या समजा कामासाठी ज्या ध्येयानं मी प्रयत्न करत असेल त्याला तुम्ही जर रिस्पॉन्स देत असाल किंवा तुमचे जे काही डिमांड आहे, तुमचे जे काही गरजा आहेत, त्या गरजा जर मी पूर्ण करत असेल, त्या गरजा पूर्ण करण्याचा मी सतत प्रयत्नामध्ये असेल, तर माझा तुम्हाला नक्कीच अभिमान वाटेल आणि तो वाटला पाहिजे. जर मी सतत तुमच्यासाठी झटत असेल, त्या तळमळीनं मी तुम्हाला मदत करत असेल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्विंग सोडवण्यासाठी मदत करत असेल, तर माझा अभिमान तुम्हाला नक्कीच वाटणार. आणि तसंच त्याच प्रकारानं मी जे हे प्रयत्न करतोय त्याला जर तुमच्याकडून तसा प्रतिसाद मिळत असेल, त्या प्रमाणात त्या चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ते तुम्ही आत्मसात करत असाल, ते नियम, ते सगळे सांगितलेले ज्ञान तुम्ही प्रत्यक्ष जगण्यामध्ये वापरत असाल, तर तुमचाही अभिमान आम्हाला वाटला पाहिजे. असं सहकार्य असू देऊया. रात्री झोपताना मोबाईल स्वतःपासून किती अंतरावर ठेवला पाहिजे? बरेच जण तर काय करतात, उशीखाली ठेवून झोपतात. काही जण मोबाईल तसा चार्जिंगला लावून रात्रभर तसा ठेवतात, तो गरम होतो, उष्ण झाल्यामुळे तिथं आग लागायची पण बऱ्याच वेळा भीती असते, तशा काही घटना पण घडतात.
त्यापेक्षा आरोग्यावरचे परिणाम म्हणजे त्याचे जे रेडिएशन्स असतात, जर खूप जवळ ठेवला किंवा उशीखाली ठेवला तर त्याच्यानं काय होतं की मेंदूच्या पेशीवर त्याचा खूप वाईट परिणाम होतो, डोळ्यावर पण त्याचा खूप वाईट परिणाम होतो. मेंदूचे काहीतरी कॅन्सर म्हणतात अति मोबाईलच्या वापरामुळं, तर अशा प्रकारचे त्याचे दुष्परिणाम होतात. हृदयासाठी पण ते चांगले नसतात. असे जर दुष्परिणाम सगळे होत असतील तर मग मोबाईल हा झोपताना किती अंतरावर ठेवला पाहिजे? तर अंदाजे कमीत कमी तो 3-4 फूटच्या अंतरावर दूर ठेवला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तो सहजासहजी झोपल्यावर हाताला लगेचच नाही आला पाहिजे, तुम्हाला उठावं लागलं पाहिजे आणि नंतर तो मोबाईल घ्यावा लागला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही अलार्म लावला असेल तरीसुद्धा त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही उठाल आणि एकदम जागे व्हाल आणि आपल्या आपल्या कामाला लागाल. मोबाईल अलार्म बंद करून पुन्हा झोपणार नाही. मोबाईल अतिशय जवळ घेऊन झोपल्यानंतर अंगदुखी होते, स्नायूदुखी होते, डोकेदुखी होते, प्रजनन क्षमता त्या व्यक्तीची कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्टॅमिना कमी होतो. हे दुष्परिणाम लक्षात घेतले पाहिजे.